नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. दैनंदिन जीवनात तुम्ही आम्ही सभोवताली सतत बघतो की अमुक एखादा माणूस असतो, त्याच्यावर त्या त्या ऑफिसची, कंपनीची जबाबदारी असते, तो त्या त्या ठिकाणी नोकर म्हणून काम करत असतो आणि त्यापैकी अनेकांना हेच वाटत राहतं की आम्ही आहोत म्हणून ही कंपनी आहे, पण आम्हाला पगार वाढवून मिळत नाही आहे. आणि मग ते जेव्हा मालकाला सांगायला जातात की जर पगार वाढवून मिळणार नसेल तर मी नोकरी सोडतो, मालक चतुर असतो, श्रूड असतो, तो त्या क्षणी सांगतो की तू नोकरी सोडली तरी चालेल. तो नोकरीतून बाहेर पडल्यानंतर त्याचे हाल होतात, मालकाला त्याच्यापेक्षा अधिक निष्ठात माणूस मिळतो आणि मालकाचं काम जोमानं वाढतं. एकोणीस जानेवारीपर्यंत नागपुरातल्या संदीप जोशींना कोणी ओळखत नव्हतं, त्यांच्याचमुळे हा किस्सा मला आठवला. नागपूरकरांना माहिती होतं की संदीप आणि देवेंद्रजी या दोघांमध्ये जिवलग मैत्री आहे, पण नागपूर बाहेर संदीप जोशींना कोणी ओळखण्याचं फारसं कारण नव्हतं. तुरळक ओळखी नक्की होत्या, पण प्रत्येकाच्या तोंडी ते नाव असं एवढं मोठं कर्तृत्व नक्कीच त्यांचं नव्हतं, म्हणजे राज्याबाहेर, नागपूर बाहेर नसल्यानं त्यामुळे तो प्रश्न उद्भवत नव्हता. आणि एकोणीस जानेवारीला देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये नाहीत, राज्यात नाहीत, देशात नाहीत हे बघून संदीप जोशी यांनी राजकीय संन्यासाची घोषणा केली. आता घोषणा करण्यापूर्वी संदीप थेट दावोसला फडणवीसांना सांगत होते की मी संन्यास घेतो आहे, मला आता राजकारणामध्ये रस उरलेला नाही. त्यांना असं वाटलं होतं की फडणवीस यांना खूप आग्रह करतील, धरून ठेवतील, पकडून ठेवतील, मी येईपर्यंत वाट पहा असं सांगतील. पण फडणवीस हेच म्हणाले की तुमची तीव्र इच्छा असेल तर मी फार काही त्यावर बोलू बोल बोलू शकणार नाही. आणि शेवटी नाईलाजानं संदीप जोशींनी एकोणीस तारखेला राजीनामा दि राजीनामा दिल्यापेक्षा राजकीय संन्यास घेतला. आता संदीप जोशी आणि देवेंद्र फडणवीस यांना मी त्यांच्या आधीच्या पिढीपासून ओळखतो.
आणि त्यातूनच नेमकं तुम्हाला संदीप कोण आहेत, काय आहेत, कसे आहेत, फडणवीसांचे आणि त्यांचे कधीपासूनचे संबंध आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचवेळी मी एक खंत व्यक्त करणार आहे, फडणवीसांविषयीचा मनात साचलेला राग देखील आज सांगून टाकणार आहे, भलेही फडणवीसांना वाईट वाटेल. मित्रांनो, वस्तुस्थिती अशी आहे की देवेंद्रजी जसे महान आहेत, धडपडे आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यानंतर ते जसे राज्याविषयी, राष्ट्राविषयी, हिंदुत्वाविषयी सतत विचार करतात, हे सारेच्या सारे गुण देवेंद्रजींनी जसेच्या तसे ज्या गंगाधररावांना मी जवळून ओळखत होतो त्यांच्यापासून उचलले. गंगाधरराव एक दोन वर्ष नाही, अठ्ठ्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी सतत दहा वर्ष पदवीधर मतदारसंघातून नागपुरातून निवडून येत होते. जेव्हा तिथे काँग्रेसचा बोलबाला होता, काँग्रेसची ताकद होती, काँग्रेससमोर कोणालाही निवडून येण्याची सहजासहजी हिंमत होत नव्हती, त्या काळात गंगाधरराव फडणवीसांनी नागपूर गाजवलं आहे. त्यामुळे देवेंद्र आणि गंगाधरराव दोघांमध्ये काही फरक नाही. आजचा काळ फार वेगळा आहे, त्यावेळेला तर सारं काही प्रतिकूल परिस्थिती होती, पण गंगाधरराव त्यावरही विजय मिळवत होते. आणि त्याच गंगाधररावांच्या बाबतीमध्ये देवेंद्र जेव्हा राज्याला, राष्ट्राला किंवा देवेंद्राचा पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, स्वतः देवेंद्र फडणवीस आपल्या वडिलांची या महान नेत्याची राज्याला ओळख करून देत नाही, त्यांचं वेगळ्या पद्धतीचं कार्य लोकांसमोर आणत नाही, त्याचं वारंवार मला वाईट वाटतं. जसे गंगाधरराव विधान परिषद सदस्य होते, तसेच दिवाकर जोशी म्हणजे संदीप जोशीचे वडील देखील एकदा शिक्षक मतदारसंघातून विधान परिषद सदस्य होते, म्हणजे आमदार होते. दोघेही जिवलग मित्र होते आणि त्या दोन्ही आमदारांची मुलं संदीप आणि देवेंद्र हे लहानपणापासून एकमेकांचे जीवलग मित्र, एकाच विचारांचे, संघ विचारांचे, संघ शाखेत भेटणारे, विविध कार्यक्रमांना एकत्र हजेरी लावणारे असे जीवलग मित्र. त्यामुळे संदीप जोशी यांनी घेतलेला निर्णय मला अवाक करून घेतला. आणि वाक्य लिहून ठेवा की त्या नोकरांनी नोकरी सोडून दिल्यानंतर जसे जशा त्याच्यासमोर अडचणी येतात मालकांसमोर नाही, कारण मालकासमोर पैसे फेकायचे असतात, अनेक पर्याय उपलब्ध असतात. तेच उद्यापासून आजपासून संदीप जोशी यांच्या बाबतीत घडणार आहे. जर त्यांनी राजकीय संन्यास सोडला नाही तर आजपासून राजकीय संन्यास घेतल्यामुळे संदीप जोशींनी जी आतापर्यंत राजकीय दृष्ट्या तिथे नागपुरात दादागिरी केली, त्यांना महापौर पद मिळालं. याच फडणवीसांनी, गडकरींनी, संघानं, भारतीय जनता पक्षानं त्यांना नगरसेवक पद दिलं, महापौर पद दिलं. त्यांचे वडील आमदार होते, हे निवडणुकीत हरले नाही तर हेही आमदार झाले असते. ह्या साऱ्या गोष्टी त्यांना मिळत असताना ऐश्वर्य, नाव, पैसा, सत्ता सारं काही सभोवताली खेळत असताना आणि राज्याचा मुख्यमंत्री आणि देशाचा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी समसमान एकाच वेळी ज्या संदीप जोशींवर अतोनात मनापासून प्रेम करतात, तो संदीप त्याची जी विधान परिषदेची टर्म आहे ती काहीतरी मे महिन्यात संपते आहे. पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुका आणि त्यात इतरांची जी घुसखोरी झाली तिथे संदीप डिस्टर्ब झाले. संदीप जोशींच्या भावभावना फडणवीस, गडकरी आणि भाजपच्या दृष्टीने अजिबात महत्त्वाच्या नव्हत्या. त्यांना त्या नागपुरातून निवडून येणं महत्त्वाचं होतं, ते त्यांनी केलं. त्यामुळे संदीप जोशींच्या मनासारखे उमेदवार जर दिल्या गेलेले नसतील तर ज्या संदीप जोशींना भारतीय जनता पक्ष, गडकरी, फडणवीस यांनी लयलूट करून खूप काही दिलं आहे, त्यांनी काही दिवस शांत बसणं गरजेचं होतं. पण हे एकमेव कारण नाराजीचं नव्हतं. संदीप जोशींच्या हेही कानावर टाकण्यात आलं आहे की तुम्हा तुमची आमदारकीची विधान परिषद सदस्य म्हणून जी मुदत आहे ती मे महिन्यात संपते आहे आणि त्यानंतर तुम्हाला विधान परिषदेवर यावेळी कंटिन्यू करणं शक्य होणार नाही.
संदीप जोशी त्या ठिकाणी वास्तवात जास्त डिस्टर्ब झाले आणि त्यांनी राजकीय संन्यास घेण्याचं ठरवलं. केवळ आमदार झालो, महापौर असलो तरच आपण मोठे होतो, सत्तेत सत सत्तेत असतानाच आपल्याला महत्त्व प्राप्त होतं, हा संदीप जोशी यांचा गैरसमज आणि त्यातून त्यांना आठवलेला तो कालचा एकोणीस तारखेचा आगाऊपणा, त्यातून फडणवीसांना नक्कीच उद्या दुसरे अनेक संदीप जोशी मिळणार आहे. गडकरींना देखील काहीही फरक पडत नाही. नागपुरातल्या भारतीय जनता पक्ष आणि संघाला तर दूरदूरपर्यंत फरक पडणार नाही. फरक पडणार आहे तो संदीप जोशी यांना. आणि याच संदीप जोशींनी एक प्रकारे आपला मित्र, आपला नेता, या राज्याचा अत्यंत महत्त्वाचा माणूस येथे नसताना ज्या पद्धतीनं पाठीत सुरा खुपसला त्याची मोठी किंमत फडणवीसांना नाही, संदीप जोशी यांना नक्कीच मोजावी लागणार आहे. मित्रांनो, गंगाधरराव फडणवीस आणि दिवाकर जोशी या दोघांच्या गाठीभेटी माझ्या स्मरणात आहे. म्हणजे गंगाधरराव दिवाकर जोशी, अनेकदा गंगाधरराव फडणवीस एकटे किंवा दिवाकर जोशी आणि गंगाधरराव एकत्र, हे त्या नागपुरातून हावरा मेलनं किंवा हावरा एक्सप्रेसनं मुंबईला यायचे आणि जळगावातून मी त्यांना आठवणीनं दोन वेळा भरीत भाकरी नेलेली आहे. त्यानंतर गंगाधरराव आणि देवेंद्र यांच्यातला समसमान धागा असा की गंगाधरराव ज्या मॅजेस्टिक आमदार निवासामध्ये कुलाब्यातला, आता ते पाडण्यात आलं असेल किंवा बंद करण्यात आलं असेल मला ठाऊक नाही, पण त्या ज्या आम मॅजेस्टिक आमदार निवासामध्ये सतत दहा वर्ष चारशे एक क्रमांकाच्या खोलीत राहायचे, पुढे देवेंद्र विधानसभेला निवडून आल्यानंतर त्यांनी देखील त्याच खोलीचा ताबा घेतला होता, ते राहत होते. याच देवेंद्रजींना मी कित्येकदा त्या मॅजेस्टिक आमदार निवासामध्ये भेटायला गेलो होतो. दुसरं महत्त्वाचं असं की नागपूरकरांना त्यावेळी हॉटेल परवडत नसं, कुठेही राहण्याची सोय नसायची आणि त्यावेळी गंगाधरराव आमदार असताना आणि त्यानंतर देवेंद्र देखील आमदार असताना नागपूरकरांचं हक्काचं उतरण्याचं ठिकाण म्हणजे मॅजेस्टिक आमदार निवासातली चारशे एक क्रमांकाची खोली.
त्या ठिकाणी देखील जेव्हा मी, गंगाधरराव आणि दिवाकरजी आणि अन्य दोघं तिघं नागपुरातले, मला असं वाटतं की मंत्री म्हणून कोणीतरी तिथे ते बँकेशी संबंधित होते, ते असे चार पाच जण आम्ही तिथे जेवलो. ती आठवण आजही मला जशीच्या तशी माझ्या मनात आहे. गंगाधरराव ग्रेट होते. आज फडणवीसांच्या हातात केवढी सत्ता आहे आणि फडणवीसांचं जाऊ द्या हो, कदाचित त्यांना वाटत असेल की आपण आपल्या वडिलांना मोठेपणा दिला तर उगाचच लोकांच्या डोळ्यात येईल, पण संघ भाजपवाले त्यांना विसरलेत. जेव्हा तुमच्या हातात नागपुरात काहीही नव्हतं तेव्हा गंगाधररावांनी नागपूर गाजवलं. आणि या देवेंद्रासारखेच धडपडे, व्हर्सटाईल, उच्च शिक्षित, म्हणजे द्विपदवीधर होते ते, एम ए होते. आणि असेच संघाचं काम करायचं, भारतीय जनता पक्षाचं काम करायचं आणि त्याबरोबर कुटुंबाचा खर्च चालवण्यासाठी कुठलीही वरकमाई नसायची. गंगाधररावांनी त्या धरमपेठेतल्या लक्ष्मी लक्ष्मीनगर चौकात खूप वर्ष रसवंती देखील चालवली आहे. त्यांचं आजही टाईल्सचं दुकान मला जसंच्या तसं आठवतं. म्हणजे कुटुंब चालवण्यासाठी गंगाधरराव व्यवसायात धडपडायचे आणि त्याचवेळी राजकारणात आणि संघाचे स्वयंसेवक म्हणून काम करायचे. देवेंद्रमध्ये आणि त्यांच्यामध्ये काही फरक आहे मला वाटत नाही. उलट त्यांचा काळ फार कठीण होता आणि त्या काळात ते असे धडपडे होते, नावारूपाला आले होते. त्या गंगाधररावांचं जर विस्मरण संघाला, भाजपला आणि देवेंद्राला होत असेल तर त्यासारखं दुर्दैव मला वाटतं दुसरं कुठलंही नाही. गंगाधरराव आयुष्याच्या अखेरपर्यंत आमदार होते. अठ्ठ्याऐंशीमध्ये ते गेले तोपर्यंत ते आमदार होते. देवेंद्र लहान होता, सतरा अठरा वर्षाचे असतील. पाठीमागे लहान मुलांना सोडून ते गेले. पण अर्थातच गंगाधरांच्या पत्नीनं, देवेंद्रच्या आईनं आपल्या मुलांचा उत्तम सांभाळ केला. संदीप जोशी पत्राच्या सुरुवातीलाच म्हणतात की आता मला थांबायचं. थांब बाबा, तू थांबला, तुम्ही थांबलात म्हणून नागपुरातला, देशातला, जगातला संघ थांबणार नाही, भारतातला भारतीय जनता पक्ष थांबणार नाही, नागपुरातला देवेंद्र फडणवीस थांबणार नाही, नागपुरातलेच नितीन गडकरी संपणार नाहीत. उलट तुमच्या दबावामुळे जर कोणाचं नुकसान झालं असेल आणि तो बाजूला पडला असेल तर अशा एखाद्या नेत्याला, कार्यकर्त्याला सुखीचे दिवस येतील, चांगले दिवस येतील. नुकसान तुम्ही करून घेतलंय. आणि ज्या मित्रानं, ज्या आपल्या वडिलांच्या शिष्यानं, म्हणजे दिवाकर जोशी किंवा गंगाधरराव हे गडकरींना गुरु समान होते, गडकरींना सिनियर होते, त्यांच्या वडिलांसारखे होते. त्यामुळे हे एकमेकांशी फार घनिष्ठ आहेत. आणि नागपुरामध्ये संदीप जोशीसारखे असे चार दोन कार्यकर्ते किंवा नेते आहेत की जे एकाच वेळी समसमान पद्धतीनं गडकरी आणि फडणवीसांना चालतात. अन्यथा गडकरींच्या बाजूचा असेल तर तो फडणवीसांच्या जवळ नसतो आणि फडणवीसांच्या जवळ असलेला गडकरी त्याच्या अंगावर धावून जातात. मित्रांनो, संदीप जोशी असा होता की या दोघांनी त्याच्यावर खूप प्रेम केलं, करत होते, करत आहेत. पण आता विषय इतिहास जमा होतो आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.